र no.
Good morning मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? आता वाजले सकाळचे साडेपाच. तर आता मी जायला निघालो आहे माझ्या कामावर. चला भेटू. सकाळचे साडेपाच वाजलेत. आता आपण निघालो. झाली जमीन. आता मध्ये रस्त्यात नाही लागला म्हणजे पुरे. थोडा भिजवून टाकेल. कामावर पोचल्यानंतर काय पडायचं आहे तर पडू दे. का होतं ते जॅकेट घालायचं म्हणजे ना लय त्रास आहे तो. आत्ताच जस्ट पडून गेलेला आहे पाऊस. गाडी वॉश करणारा आलाय गाडी वॉश करायला. त्याच्यामुळे त्याला मग सांगितलं मी की बाबा गेट बंद कर, नाही तर मग ते गेट तसंच उघडं राहील ना, कारण तो वॉचमॅन झोपला आहे ना. माझ्या कॉन्टॅक्टमध्ये एवढी लोकं आहेत, लोक बरीच लोक बघत असतील व्हिडिओ, पण सबस्क्राईब कोण करत नाही, लाईक कोण करत नाही, शेअर कोण करत नाही. व्हिडिओ बहुतेक मला वाटतं आवडतात, पण टाइम मिळत नाही लोकांना. <laughs> It's okay, चालतं, काय करणार. आम्ही पण तो व्हिडिओ कधी कधी बघतो आणि पुढे ढकलतो. लाईक आणि शेअर करायला विसरत नाही, पण मी आठवणीने करतो लोकांच्या व्हिडिओजला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर, कारण त्याने पण ती तेवढी मेहनत घेतलेली असते ना त्या व्हिडिओला. त्यामुळे आपण थोडं त्यांना ॲप्रिशिएट केलं पाहिजे ना. तसं तुम्हीही मला ॲप्रिशिएट करा. प्रयत्न करेन की याच्यापेक्षा चांगले चांगले व्हिडिओ. पण मी काय होतं, माझे व्हिडिओ असतात हे सगळे मोबाईलवर मी बनवतो, माझ्याकडे गोप्रो नाही की काही नाही. पण ओके, बाईकवरती मी चालवून माझे व्हिडिओ बनवतो. आता कसे असतात काय हे मी एडिट करतो, पण तुम्हाला किती आवडतात हे काय कळत नाही ना, कारण लाईक शेअर होतच नाही ना. लाईक शेअर झालं, सबस्क्राईब झालं तर कळेल की बाबा हा लोकांना आवडत आहेत आपले व्हिडिओ. पण काय होतं आजकाल एवढे धावपळीचे दिवस आहेत की लोकांना वेळ नसतो की लाईक त्यांना आवडत आहेत.
पाहिजे, लोक बघतायत.
मग आपलं काम होतं, मग ते एक वेगळ्या एनर्जी येते आपल्याला व्हिडिओ बनवायची.
रस्ता नुसता मातीसारखा चिपचिपीत झालाय, गाडी चालवायला पण भीती वाटते. पण ब्रेक मारला तर स्लिप होते ना गाडी. रस्ते पण गुळगुळीत आहेत, त्याच्यामुळे खूपच टेन्शन आहे. आपण आपली हेडलाईट चालू करूया. पाऊस पडलाय म्हणून थोडं गार वाटतं. पाच मिनिटं पडला, नंतर गेला तो आलाच नाही परत. मी माझं काम करून बोरिवलीवरून मालाडला घरी गेलो, पूर्ण दिवस काढला, तरी एक थेंब पाऊस पडला नाही. असं वातावरण राहिलं तर पियायला पाणी कुठून मिळणार? पाऊस जवळजवळ आता हा जून महिना असाच निघून गेला पंधरा दिवस. जून महिन्यात सरासरी पाऊस लागायला सुरुवात होते आणि तो बेदम लागतो. पण हे काय आहे, नुसतं येतो तिकडे करतो, ओलं करतो आणि निघून जातो. त्याला पाऊस नाही म्हणत. पाऊस कसा पाहिजे? झणझणीत एकदम, नदी नाले ओढे सगळे भरून गेले पाहिजे. गावाला आता एवढी मजा येत असेल की काय बात आहे. गावाला सरासरी पाऊस चालू आहे सतत. गावाला आता खूपच मजा येत असेल, सगळं हिरवगार झालं असणार आता. आता मला करायची आहे गावाची राईड, राईड करायची आहे. बघूया आता कधी करायला मिळते. कारण काय आता नवीन नवीन क्लायंट्स परत माझे म्हणजे जे सोडून गेलेले ते परत जॉईंट होत आहेत, त्याच्यामुळे सुट्ट्या पण मारणं कठीण झालं आहे आता. आता पावसाळी राईड करायला खूप मजा आली असती या, फुल टू एन्जॉय केलं असं, एन्जॉय. काय करणार, काम आलंय ना, काम पण आपल्याला करायलाच पाहिजे. नाही केलं तर पोटा पाण्याचं कसं होणार? युट्यूबवर आता मी व्हिडिओ बनवतोय पण व्ह्यूज घटत चालले आहेत, का कोणास ठाऊक काय झालं. पाच हजार व्ह्यूज झालेले तर आता एक हजार वर आले. वॉच टाइम माझा गेलेला पाचशे सहाशेच्या वर, तो आता आला चाळीस वर. काय झालंय काय माहित.
मध्ये कॉपीराईट लागलेलं, त्याच्यामुळे खूपच कठीण परिस्थिती झालेली. काय बघूया आता, आपण आपलं हे सोडायचं नाही. ते म्हणतात ना, जिद्द केल्याशिवाय काही मिळत नाही, तसं आपल्याला करायला पाहिजे जिद्द. ते केलं नाही तर काही मिळणार नाही आपल्याला. माझा एक स्टुडंट आहे, तो पण युट्यूबर आहे, त्याचं नाव आहे नितीन पास्ते. त्यानेही आता एक सबस्क्राईब राईड ठेवलेली आहे तेवीस तारखेला, शेवटच्या रविवारी या महिन्याच्या, जूनच्या. विचार चाललाय माझा जायचा. आता काय प्लॅन निघेल काय त्याच्यावर डिपेंड आहे. कारण एक ट्रिप मला गावी पण मारायची होती, कारण थोडं काम आहे. आता कसं होत आहे काय बघू आता, काय जमतंय कसं ते. नितीनला पण मी आता फोन करणार आहे, बाबा मी पण येतोय म्हणून. एन्जॉय वेगळीच असते. आपण ज्या लेवलला निघतो ना, म्हणजे कसं आता आपल्याला माहिती आहे की आपल्याला लॉंग राईड करायचे, तर आपण त्या मूडमध्ये असतो की लॉंग राईड करायची.
मोबाईल
असल्यामुळे पावसात मी राईड करताना मी व्हिडिओ रेकॉर्डिंग नाही करू शकत, कारण का माहिती आहे, पावसात मोबाईल भिजला की सगळंच संपलं मग. आणि आपल्याला आता नवीन मोबाईल कोण घेऊन देणार नाही, असे परिस्थिती आहे. मला आता काम पण शोधायचं आहे, कारण सकाळचं काम माझ्याकडे आहे. मी दिवसाचं दुपारभर घरात बसून असतो, मला काही काम नसतं. त्याच्यामुळे काय होतं, घरातल्या ह्याच्यावरती पण थोडा इफेक्ट पडतो ना, आणि आपल्यालाही थोडा एनर्जी डाऊन होते आपली बसून बसून.
आज पण तसं सगळं क्लिअर आहे एकदम, एवढा काळोख नाही आहे इथे बोरवलीला, कारण सगळं व्हाईट ढग दिसायला लागले. जे रेग्युलर ढग असतात तसे क्लिअरिटी झालेली आहे, पण पुढे आहे काळोख. तर बघू काय कसं ते, कारण त्या रेनकोटचंच वजन भारी आहे एकदम. बॅग जड होते, जड होते. तो काढला की बॅग एकदम हलकी होऊन जाते पट. सकाळचं कसं सगळं शांत असतं, जास्त हे नसतं, जे गाड्यांची वर्दळ कमी असते, त्याच्यामुळे कसं वातावरण सगळं ना एकदम शांत राहिलेलं असतं. आज क्लायंटला जरा लवकरच फोन केलाय, कारण तो रोज उशिरा येतो. आज त्याला लवकरच फोन केलाय, आता उठलाय, बघूया आता किती वाजेपर्यंत पोचतो. आपलं काम आहे आपल्या टायमिंगवरती पोचलं. बघा क्लायमेट कसं झालंय, पाऊस इकडून आता कडकडीत ऊन लागणार आहे दुपारी.
व्यायाम अजिबात होत नाही आहे, बंद झालेला आहे. व्यायाम सुरू करायचा आता, बघूया कसा तो. हातपाय हलवायला पण एनर्जी पाहिजे ना, एनर्जीच नसते. दुसऱ्यांना शिकवतो पण मीच आता आळशी झालेलो आहे एकदम सगळ्याच बाबतीत. एनर्जी परत फुल फॉर्म मध्ये यावं लागेल ते. एकदा कसं माहिती आहे, एकदा तुमचं रुटीन चालू झालं ना त्या प- गोष्टीचं की कंटिन्यू करता येतं, मजा येते. धूळ कुठून येते एवढी काय कळत नाही. लाईटवर दिसते केवढी तरी धूळ, ही धूळ नाकातोंडात जाते आणि मग सर्दी होते सगळ्या. मोठा खड्डा आलेला, त्यावर गाडी गेली की टामरून होतोय ना. मी टेन्शन मध्ये आलो आता, आयला आता काय असं आला तो. हो स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, हरी श्री स्वामी समर्थ.
अक्कलकोटी निवासी स्वामी समर्थ, अक्कलकोटी निवासी स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कावळा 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 गाडीच्या पुढ्यातच एकदम उडून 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 उडतोय. कावळा कावळा कावळा. आयला मला वाटलं ढग गडगडत आहे, फक्त बाईक बाईक गडगडत आहे. काय रिक्षावाल्याला घाई लागली आहे एकदम, एवढा वाकू ओव्हरटेक करून चाललाय. काय एवढी गाडी पळून जात आहेत कधी. वाव, बिल्डिंगला कलर भारी मारला. मी म्हटलं आला असेल, अजून आलाच लाईन माझा आलाच ना अजून, पण मी पोचलो जागावर. चला तर आता तुमचा निरोप घेतो मी, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.